नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. राज्यात आज महत्त्वाच्या घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळाल्या. सर्वात मोठी घडामोड म्हणजे धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या भेटीला गेले आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारचा विरोधाकडून विरोध केला जात आहे. त्या संदर्भात धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या भेटीला गेल्याचं समजतं आहे. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होत आहे. या प्रकरणात आज सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राज्यपालाकडे सर्वपक्षीय नेत्यांकडून करण्यात आली आहे. या प्रकरणात दबाव वाढत चालला आहे. दरम्यान मोठी बातमी समोर आली आहे ती म्हणजे मंत्री धनंजय मुंडे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. त्यांच्यामध्ये तब्बल पंधरा मिनिटांपासून पंधरा मिनिटं चर्चा झाली. त्यामुळे आता अजित पवार या संदर्भात काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.